सोलापुरात लोकसभेत आमदार राम सातपुते विरुद्ध प्रणिती शिंदे असा सामना होत आहे. दोघेही उमेदवार जोरदार शक्ती प्रदर्शन करतात. आज दुसऱ्या टप्प्यातील निवडणुकीतील उमेदवारांचा अर्ज भरण्यासाठीचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे गुरुवारी अनेक उमेदवारांनी अर्ज दाखल केले. सोलापुरातील काँग्रेस उमेदवार आणि आमदार प्रणिती शिंदे यांनी सुद्धा शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांच्या प्रचार रॅलीत चक्क शाहरुख खानला आणण्यात आलं होतं. आता शाहरुख खान आलाय बोलल्यावर अनेकांची गर्दी जमली होती. या शाहरुख खानने सर्वांचं लक्ष वेधलं. प्रणिती शिंदेच्या प्रचारासाठी शाहरुख खानच रॅलीत अवतरला की काय असा प्रश्न अनेकांना पडला. त्याचे हावभाव, दिसणं हे हुबेहूब किंग खान सारखंच होतं. त्यामुळे सर्वजण पेचात पडले. मात्र प्रचार रॅलीत काँग्रेसने डुप्लिकेट म्हणजे शाहरुख सारख्या दिसणाऱ्या एका व्यक्तीला आणलं होतं. सध्या सोशल मीडियावर या प्रचार रॅलीचा व्हिडिओ व्हायरल होतोय. यामध्ये काळ्या टी शर्ट आणि जीन्स अशा लुकमध्ये हा डुप्लिकेट शाहरुख पाहायला मिळतोय. त्याची हेअरस्टाईल, दिसणं, हातवारे हे शाहरुख सारखेच आहेत. त्यामुळे प्रणिती शिंदेच्या प्रचारासाठी चक्क शाहरुख खान आला की काय अशी चर्चा रंगली. सोलापुरात निवडणुकीच्या प्रचारात आलेल्या या डुप्लिकेट शाहरुखला पाहण्यासाठी एकच गर्दी झाली होती.